तर मित्रांनो, आपल्याकडे कोण आलाय बघा, परशा. हा आरचीवाला परशा नाही, हा आमचा ऑफिसचा परशा आहे. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत, तुम्हाला थंबनेलवर कळलंच असेल, आमची श्रीवर्धनची राईड आहे आणि भाई तयार झालेले आहेत. आमच्या बॅगा इथे तुम्हाला दिसत आहेत, या सगळ्या तयार आहेत. ह्याचं लगेज इकडे आहे, माझं लगेज आतमध्ये आहे, ते मी आता गाडीवर लावणार आहे. तर आता संध्याकाळचे वाजले किती रे?
बरोबर.
वैशू नाही आता आमच्या, पण आम्ही दोघंच चाललोय. आमचे मित्र होते, किती जण होते?
सव्वा सहा. सतरा जण होतो, पण त्यातले दोन जण.
सतरा जण वरती राहिले दोघं जण. मित्रांनो, अशा मित्रांना जवळ ठेवू नका जे हो बोलून नाही बोलतात. तर आता चला मित्रांनो, जाऊया आपण आता आजच्या सुरु सुरुवात करूया आणि नंतर कॅमेरा आपण चालू करू. मग तुम्हाला रोड ऑन the road तुम्हाला थोडंसं बघायला मिळेल, पण डायरेक्ट उद्या सकाळी. चला तर आपल्या आपण आपल्या राईडला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपली गाडी तयार होते, आता लगेज बांधलं जात आहे आणि आपली पण मधुराणी तयार आहे मस्तपैकी. आणि आता हे लगेज बांधून घेतोय प्रशांत. मदत पाहिजे का? काय करायचं आहे?
नाही नाही, काही नाही.
हात बीत लावू असा तू हे घेऊन बसायला होतं तुला असं कम्फर्टेबल?
<laughs> हा, एवढी जागा भरपूर होते. हा, कम्फर्टेबल.
तर मित्राची आपली जावा बुलेट आहे मस्तपैकी, एक नंबर आहे. तर मग आता ह्या डेमध्ये उद्या बघा देईन, त्याच्यावरती मस्त आपण दोन तीन रील टाकूया साहेबांचे. यस, तर ही जावा दिसते आणि हा परशा आणि हे आपली मधुराणी इथे. आपल्या हेल्मेटला नंतर गोप्रो लागणार आहे, कारण हा गोप्रोचा अपडेट करून घ्यायचा. तर आता मी निलेशकडे जातो, निलेशकडे अपडेट करून मग इथे आपला गोप्रो लागेल. चला, गोप्रो नाही, sorry, Osmo action four.
Call करतो.
Call करतोय?
एक एक कॉल करतो फक्त.
हां हां कर ना, मी तो थांबवतो. मित्रांनो, तर आम्ही आता डी वाय पाटीलला पोचलेलो आहे आणि आता इथे प्रशांत दिसतोय तुम्हाला. आणि आता आम्ही इकडनं चाललो आहे पनवेलला. तर मजा आली, इथपर्यंत आलो. थोडंसं निलेशकडे थांबावं लागलं आम्हाला, कारण ह्या कॅमेऱ्याचं जे सेटिंग करायचं होतं तर ते राहिलेलं होतं. आणि आता आम्ही निघालो आहे. माझ्या पुढे प्रशांत दिसतोय तुम्हाला. प्रशांतने अचानक हा प्लॅन केला होता त्यानेच की आपण चला जाऊया श्रीवर्धनला. आणि श्रीवर्धनला जायचं म्हटलं तर मला वाटतं त्याच्याच ऑफिसमधले सतरा जणं तयार झालेले ते, सतरा जणं. आणि <laughs> आता राहिले किती मित्रांनो? दोघं जणं, म्हणजे पंधरा जणं कॅन्सल झाले जे येणार होते. तर ठीक आहे, तर दोघांत पण आम्ही मजा करलो. पण आम्ही दोघांनी ठरवलं होतं की जायचं तर जायचंच आहे, भले किती जणं, मी एकटा तर एकटा जाईन, तरी तो पण बोलला तयार होता, मला कोणी नाही आला तरी आपण जायचं, म्हणजे असं आमच्या दोघांचं ठरलेलं होतं. मला ठीक आहे. तरी मी वसंतला कॉल केला, वसंत काय तयार नाही झाला. वैभव एक येणार होता, बाकी सगळे त्यांच्या ऑफिसमधलेच होते प्रशांतच्या. प्रशांत आणि आम्ही जुन्या ऑफिसमधले मित्र आहोत. आम्ही बरेच वर्ष आम्ही एकत्र होतो. स प्रशांत, वसंत, मी, वैभव, दिनेश असे जण आम्ही सगळेजण होतो.
तर बऱ्याच दिवसांनी राईड केले आणि त्या राईडचा म्हणजे निमित्त काढलं त्याने आपल्या प्रशांतने, त्याच्यामुळेच हा आता राईडला मी चाललो आहे श्रीवर्धनला. तर जास्त रात्रीचं काय बघायला मिळणार नाही, मध्ये मध्ये मी शूट करीन, मध्ये मध्ये आपण गप्पा मारत राहू. व्हिडिओपर्यंत शेवट राहा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मग आपण पनवेलला आम्ही थांबणार आहोत. पनवेलला एक होल्ड घेऊ, होल्ड घेऊ आणि पण देवाचं नाव घेऊन आपण आपण तिकडनं पुढचा प्रवास चालू करू. मग पनवेलहून डायरेक्ट आम्ही माणगावपर्यंत काय स्टॉप घेणार नाही, माणगावला डायरेक्ट जाऊ आणि माणगावला होल्ड करून श्रीवर्धन. हां विसरलो मी. समोर मस्तपैकी हा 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 मस्त हे भारी वाटतं रात्रीच्या वेळेला वरती. तर तुम्हाला कॅमेरा दिसतंय का नजारा माहिती नाही. सुपर. हे ब्रो मस्त. तर मित्रांनो <laughs> प्रशांत घेतोय चहाचा आस्वाद, चहा आणि समोसा, आणि मी पण चहा आणि समोसा घेतलेला आहे.
समोसा,
तर आम्ही आता होल्ड घेतला आहे ते कोलखे नाकाला आणि हे समोर कॅन्टीन दिसतंय. तर ह्या कॅन्टीनच्या समोर आम्ही आता घेतलेला आहे मस्तपैकी थोडासा ब्रेक. आणि आता आम्ही इथून निघतोय, म्हणजे आता खरा प्रवास आता सुरू होतोय. आता ह्या लोकल एरियामध्ये आम्ही चालत चालत म्हणजे चालवत इथपर्यंत आलो आहोत कसे बसे. तर आता सुरुवात करतो देवाचे नाव करून इकडे. होय महाराजा, तर बारा देवाच्या बारा वेशीच्या बारा वाडीच्या देवा, होय महाराजा.
वय महाराजा, होय महाराजा,
आता आम्ही काय चाललो आहोत श्रीवर्धनला.
होय महाराजा,
होय महाराजा, जे चाललो आहोत ते सुखरूप आमचा प्रवास होऊ दे.
होय महाराजा,
आमचे सतराचे झाले दोन, ते उरलेला का पंधरा का सद्बुद्धी लागू दे.
दोन होय महाराजा, होय महाराजा,
तर मित्रांनो, आणि हा आमचा प्रवास चांगला होऊ दे असं होय महाराजा बोलून आम्ही सुरुवात करतोय.
होय महाराजा,
चला आम्ही जाऊया पुढच्या प्रवासाला. होय महाराजा.
होय महाराजा.
हॅलो हॅलो, तो माईक कनेक्ट नाही होता रे. हॅलो,
कनेक्ट होत नाही कशामुळं?
हां
पण
ते हे दिसत नाही आहे.
थांब थांब थांब
लाईट दे, टॉर्च आहे थोडे.
थांब थांब टॉर्च काढतो ना. थांब
तो पेट तो मी ऑन केला मागाशी. प्रशांत झाला ना, झाला कनेक्ट झाला, झाला चालू.
झाला का?
लाय ब्ल्यू लाईट पेटली आहे, ते साऊंड पकडतंय.
हा हा हा.
काय आलं, काय बोलतात ते?
अरे ते मालवणला येणार आहेत, ते बोलते माझा नंबर घेऊन ठेवा.
अच्छा
मालवणला कसं आला तर देवगडला येऊन जावा ना, देवगड माझं जवळ आहे ना रे.
हां काय, हो हो हो,
ते लावायचं होतं रे जरा, ते कुठेतरी लावायला पाहिजे.
इथे लावा ना, इथे ह्याला नाही, ह्याला लागत आहे.
ह्याला लावू टॅग टॅब लावून लावायला लागणार.
हां टांगायचं आहे.
चहा <laughs> गरम गरम चहाचा आस्वाद घेताना आता आम्ही आहोत वाकन नाक्याला.
गरम गरम चहा, पाणी,
इथे तुम्हाला दिसतंय हा रोड जातो पालीला, इथे इकडनं पालीला रोड जातो आणि आपला हा रस्ता जाणार आहे आता तिथे माणगावला.
मंदाव,
तर इथे आता सुन्नाट आहे, म्हणजे दुकानं सगळी बंद आहेत. तर दोन तीन फक्त एक चहाचा स्टॉल आहे तो ओपन आहे, तिकडे त्या साईडला एक ओपन आहे. आणि आता आमच्या गाड्या इथे उभ्या आहेत. आम्ही जाणार होतो डायरेक्ट माणगावला, <laughs> पण आम्ही काय करतोय, थांबलो वाकणला, कारण मान दुखायला लागली माझी, म्हणून मी थोडं थोडा रेस्ट घेतला.
खांदा दुखतोय खांदा.
अशी खांदा दुखतोय आणि मध्ये तो रस्ता बेकार आहे ना, यायला तिकडे धक्के लागले जाम. तर आता इकडनं माणगावला जाऊ.
नाही, ऍक्च्युली रस्ता
आता माणगाव इकडनं पंचेचाळीस मिनटं होते I think.
थोडासा रस्ता खराब आहे,
हां, थोडासा रस्ता करणार हेच तुला माणसाकडं एक्सपिरियन्स घ्या, काय एक्सपिरियन्स आहे तुझा रोडचा
थोडासा रस्ता, हा रोड थोडासा खराब आहे.
आणि रात्रीची राईडबद्दल काय?
आणि नाही, लाईट ॲक्च्युली बेस्ट आहे, लाईट चांगली होती, पण रस्ता खराब असल्यामुळे खड्डे बिड्डे हे काही दिसत नाहीत व्यवस्थित, खड्डे काहीच दिसत नाही.
खड्डे ना, प्रॉब्लेम तोच आहे की रात्रीच्या वेळेला गाडी स्लोच ठेवावी लागते, कारण काही अंदाज नसतो.
माझ्या गाडीला फॉग लाईट नाही आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे.
यस, तुझ्या गाडीला फॉगलाईट तू जाम पळवशील गाडी. पळवली त्याने बाहेर कुठे एक वन एक वन थर्टीपर्यंत, तर वन थर्टीपर्यंत स्पीडला पळवली आहे साहेबाने.
वन थर्टीपर्यंत गेले.
जा नाही मग मस्त वन थर्टी म्हणजे काय तेच पळवले असेल. आपल्या तसे रोड नाही इथे कोकणातून तयार होत आहेत. हे पुण्या साईडला ना तर चांगले रोड आहेत, पुण्या साईडला चांगले रोड आहेत.
पुण्या साईडला, पुण्या साईडला म्हणजे पुणा टू बेंगलोर जो हायवे आहे ना तो खरोखर मस्त आहे.
हां येस. आणि खरं मस्त होतं, मजा आली. प्रशांतला पण तो रस्ता एवढा आवडला की काय सुसाट रस्ता होता. हा बघा प्रशांत पुढे गेला. ऊ मजा आली. रात्रीची रायडिंग यार नंबर एक नंबर यार. रोड मस्त असला ना की मजा येते. हा रोड आहे ना ते माणगाव खरोखर सुंदर रोड आहे. मध्ये एखाद दुसरा कुठला खड्डा असेल, पण जो पॅच होता ना तो खतरनाक पॅच होता. मला शूट नाही करायला मिळाला, ते शूट केलं असतं ना तर मजा आली असती. आता थोडं फॉगी फॉगी झालं आहे आणि थंड वातावरण झालेलं आहे. न मग टी शर्ट मी चढवली आहे, एक एक्स्ट्रा टी शर्ट लॉंग हाताची, तर ती घातली आहे म्हणून थोडंसं बरं वाटतं आहे. भाई प्रशांतने एकशे तीसला गाडी पळवली आहे, म्हणजे मी विचार करत बसलो की यार माझी पन्नासला पळते आहे, म्हणजे एकतीस एकशे तीस काय असेल. हा एक एक नंबर असेल तो स्पीड. भाई गाडी रस्ता चांगला मिळाला तर गाडी घसाघस पळते.
तर आपण आता माणगावला पोहोचलो आहोत. हे बघा समोर माणगाव आणि हे बाजूला आपल्या माणगाव स्टेशन आहे. आता पुढे आपण माणगाव डेपोपर्यंत पोहोचू आणि मला प्रशांतला सांगावं लागेल की तिकडे थांबायला तर हा पुढे जाणार. तर आपली गाडी जरा स्पीडला घेऊया, पण प्रशांतला गाडी स्लो का सांगूया, कारण आता हा माणगाव डेपोपर्यंत जाऊ आता आपण. क्या रॉकी आहे आता इकडनं राईड घ्यायचं आपल्याला, राईड आता आपल्याला राईड घ्यायचं आहे.
हा,
तिकडे जर नाका असेल ना तर पुढे जाऊ नको, मी जातो पुढे.
ओके ओके, पुढेच राहा आता, मी नाही मागे राहतो.
हे जे मोठं झाड आहे ना ते मोठं झाड हे तेच हे आपलं डेपो. आणि इथून राईट जातो जो निजामपूर मी रस्ता बोललो ना मित्रांनो, तो निजामपूर रोड हा, तर हा रोड दिसतोय ना, तर हा निजामपूरला जातो आणि समोर माणगाव आहे, तेव्हा डेपोमधून बस निघते. तर आपल्या ह्या डेपोच्या पुढे राईट आहे, तिकडनं राईट घ्यायचा आहे.
हा डेपो आहे.
हा डेपो आहे इथे. आता आपण राईड घेणार आहोत मसल्यासाठी. तिथून पुढे एक राईड येतो. शक्यतो तिथे तर नाका लागला असेल तर आपला विचारतील कुठे चालल्या म्हणून.
हा
हा
रसळा
मसळा मानडाटणे, ठीक आहे. बघा इथून आपल्याला राईड घ्यायचा आहे. इथूनच श्रीवर्धनला जातो, दिघीला पण आणि म्हसळाला जाणार. श्रीवर्धन आहे forty seven kilometre. Shrivardhan forty seven kilometre आहे.
फोर्टी सेवन ना.
हां फोर्टी सेवन आहे म्हणजे आपल्याला अजून एक तास लागेल अड्ड्याला तरी.
एक फोटो काढूया का याचा?
तिथे
थांबवायला आहे गाडी पुढे, थांबतो. टर्न मारू ना, टर्न मारायचा ना.
हा तिकडे आहे का?
हा
चल फोटो घेऊ,
हा,
बंद कर गाडी. चला तर मित्रांनो ह्या गेटला दिसतोय आपला तो म्हसळा जाणार आहे.
सेहेचाळीस किलो.
म्हसळा एकोणतीस किलोमीटर आहे, श्रीवर्धन फोर्टी सेवन आहे, म्हणजे डबल आहे म्हसळापेक्षा. तर आता एक आपण फोटो काढून घ्या इथे मित्रांनो. हा कशी वाटते राईड, रात्रीची मजा आली आहे, अंग कडकूट कडकूट झालेलं आहे. <laughs> तर धमाल आहे. तर इथे पुढे नाका लागला असेल, शक्यतो लागतो कधीतरी, आणि जर नाका असेल तर आपल्याला पुढे मग सांग थांबायला लागेल थोडं. चला तसं आपले पेपर पेपर रेडी आहे, नो प्रॉब्लेम, असं काही नाही आहे. तो बघा फोटो काढतोय.
कसं वाटलं इथपर्यंत?
अरे भारी, पण रे रस्ता जरासा खराब आहे ना,
आताचा जो हा बस ते माणगाव जो रस्ता आलाय ना,
त्याचा व्हिडिओ केलाय मी तुझा.
केला तो कसा काय
हा हा बघ, तुझा मी ना व्हिडिओ केलाय एक.
काय बोलतो?
हा बघ, हा तू पुढे आहे सोबत. मग नंतर जरा क्लिक करायला मला हे झालं नाही.
हां हां. तर मित्रांनो, आता म्हसळाचा घाट तयार झाला झालेला सुरू झालेला आहे आणि ह्या म्हसळाच्या घाटला आम्ही दोघंच आलो. प्रशांत दिसतोय माझ्या पुढे शंभर मीटर पन्नास मीटरवरती पुढे आहे आणि हा आता घाट सुरू झालेला आहे. मस्त की थंड वातावरण आहे. हा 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 हा. आणि ज्या मजा येते रोडला, अगर रोड एवढा छान बनवलेला आहे ना हा म्हसळा जो घाट आहे, खरोखर मस्त रस्ता बनवला आहे. प्रशांतला गाडी चालवायला मजा येते. प्रशांत आता बोलले तुम्हाला उतरला, मी त्याला विचारतो की कसा वाटला तुला रोड, बघूया काय बोलतो तो. चला तोपर्यंत आता मस्त की पटापट पळा वोंग वोंग करून. <laughs> प्रशांतने मॅप ऑन केलेला आहे, त्याच्याकडे मॅप आहे. आम्ही आता डायरेक्ट चाललो आहे श्रीवर्धन. तर श्रीवर्धनला डायरेक्ट आम्ही थांबणार, कुठे होल्ड नाही करणार आता. तर हाच प्रयत्न आहे. म्हणून प्रशांतला आता मॅप कळला आहे म्हणून तो झपाझप झपाझप गाडी काढतोय. तर अशी गाडी काढतोय ना आता त्याला मला वाटतं मजा येते आणि हा मला माझ्या भरपूर पुढे निघून जाईल असं वाटतंय मला. <laughs> पण आता ह्या रोड वेळेला गाड्याच नाही आहेत येणाऱ्या. आता एकच गाडी आता एक पास झाली दिसली आहे मगासून. आमच्याबरोबर येताना म्हणजे ह्या साईडला म्हणजे श्रीवर्धन साईडला जाणाऱ्या गाड्या आता कमी आहेत, म्हणजे तिथे जाणाऱ्या दिसणाऱ्या रहदारी कमी दिसते.
मित्रांनो, आम्ही पोचलो आहोत मसला, म्हणजे मसला नाही ॲक्च्युली इथून आता तिकडनं त्या नाक्यावरनं राईट आहे मसला आणि आपण असे आलो आहोत. आणि हा लेफ्ट जातो, इथून जातो आहे इकडे हा श्रीवर्धन. तर श्रीवर्धन आता इकडनं किती किलोमीटर दाखवते रे?
Twenty one kilometres, thirty twenty.
Twenty one kilometre. Okay, हा पोचू मा वीस मिनिटात. ठीक आहे, जास्त नाही, तेवढ्या मिनिटात पोचू आपण लगेच. गाडीवरती थंड झालेलं आहे म्हणून एक शंका आली आहे, ती शंकाचं निवारण करतो आम्ही.
वातावरण थंड,
तर घाटावर चढताना म्हणजे कोणच नाही, आम्हीच दोघं फक्त. एक नंबर गाडी झिंग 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 अशी चालवतो आम्ही. वा, एक नंबर, मजा आली, मजा आली. हा, परत परत रात्रीचं करणार की नाही एक राईड?
रोड पण खाली असल्यामुळे ना खरोखर मस्त वाटलं. हा,
रात्रीची राईड करणार की नाही
परत नेक्स्ट, परत राईट एक करणार,
परत? आता सगळेजण आले पाहिजेत तर मजा येईल.
बरेच जण आले पाहिजे.
आता ट्वेंटी टू मिनिट नंतर आपण पोचणार आहोत. अजून हा घाट रस्ता अजून कधी माहिती नाही कधी बंद आहे, कारण रात्रीची वेळ आहे, तर आपल्याला दिवसाचा काय अंदाज नाही, इथे काय आहे, कसं आहे, कसं दिसतंय काहीच कळत नाही आहे. पण हे जंगल आहे मस्त, एवढंच भारी, एवढं कळतं आहे की ह्या जंगलातनं आम्ही चाललो आहोत. आता बावीस मिनिटावरती आपलं श्रीवर्धन बीच आहे. बावीस मिनटं म्हणजे तरी भरपूर आहेत. चलो चलते रहो, चलते रहो. आता मित्रांनो टोटल बारा मिनिटावरती लोकेशन आहे. आम्ही आलो, हे भोस्ते गाव आहे. भोस्ते गावात आम्ही तिकडं गावातूनच जात आहोत. चला म्हणजे जवळजवळ पोचलो आहोत. मजा आली, मजा, एक नंबर. हा रोड असा खाली मिळाला ना, कारण रहदारी अजिबात नाही आहे. तर रोड आपल्या बापाचा असा झाला आहे आणि आम्ही चालवतोय, रॉंग साईडने पण चालवतोय, इकडं पण चालवतोय, तिकडं पण चालवतोय. म्हणजे रस्ता आपलाच आहे काय, म्हणजे रात्रीचा म्हणजे रहदारीच नाही आहे असं आहे. म्हणून आम्ही रस्त्यावरती आमचे आम्हीच चालवलो आहोत. हवा के साथ साथ ए हे कटा के संग संग, हवा के साथ साथ अशी गुरु मध्ये येतात, हवा घटा के संग संग, ओ साथी चल, ओ साथ मेरे चल चल तू, ले हाथों में हाथ दे तू, ओ साथ मेरे चल चल ना तू, ओ हाथों में हाथ दे तू, ओ साथी चल. श्रीवर्धनला आपण पोहोचलो. तिकडनं दिवेआगर राईट दिसतोय, पण आपण दिवेआगरला जाणार नाही, आपण श्रीवर्धनला थांबणार आहोत. श्रीवर्धनला आपण कुठे हॉटेलला राहायला कुठे मिळतं का बघायचं आहे. सगळ्यांची दरवाजे ठोकायला लागतील आता. ए बाबा आम्हाला राहायला द्या, आम्हाला राहायला द्या.
असं कुठे मिळतं बघूया, राहायची सोय झाली पाहिजे. एखादं रूम हॉटेल भेटेल कुठे, उभं जागा उभं उभं कुठं कुठं काय असेल तर तिकडे राहू आम्ही. ठीक आहे, चला बघूया, शोधूया. आता आपण बीच टाकलं म्हणजे ह्याला बीचच्या जवळच ना लेक जाईल, तर त्याच्या आधीच आपला जवळ कुठे आपला लोकेशन मिळतं किंवा राहायची सोय मिळते का बघायला लागेल मला. मग मला प्रशांतला तसं सांगायला लागेल पुढे जाऊन. प्रशांत, ए प्रशांत, प्रशांत, आपल्याला दिवेआगरच्या आधीच, म्हणजे दिवेआगर सॉरी बीचच्या आधीच जवळच कुठे रिसॉर्ट बघायला लागणार आहे. एकदम बीचला जाऊन पोहोचू नाही तर मॅप प्रमाणे त्याने मॅप टाकलेला आहे.
हो, मॅप टाकलेलं आहे.
हां, थोडासा पुढे बघू. हां बघा, मॅप पण टाकलेला आहे. कम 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 यस, तर मित्रांनो मॅप टाकलेला आहे आणि आम्ही थोडा वेळ पोहोचणार आहोत दिवेआगरला. सॉरी दिवेआगर काय माझ्या तोंडात, श्रीवर्धनला. <laughs> तो भाईयो और बहिणो, चला श्रीवर्धनला पोहोचूया. अहो, आणि लगेच जाऊन झोपूया, असंच होणार आहे. बालाजी, आता काय डोळ्यात गेलं. बालाजी विश्वनाथ पेशवे प्रवेशद्वार. ओके, श्रीवर्धन. अरे डोळ्यात काहीतरी गेलं. थांब थांब, डोळ्यात काहीतरी गेलं रे माझ्या, थांब. आईला डोळ्यात पाखरू गेलंय.
काय? अय्यो, उघडं ठेवलं.
नाही आता थांबलो ना, तिकडे गेलं डोळ्यात.
दिसतंय का काय? नाही ना?
नाही आहे डोळ्यात कुठेतरी.
हाय, हे थांब एक मिनिट.
फायनली आम्ही फायनली पोहोचलो आम्ही.
फायनली
बस आम्ही रूममध्ये पोहोचलेलो आहे.
तीन वाजले,
किती वाजले?
तीन वाजले,
तीन वाजलेले आहेत. <laughs> म्हणजे आरामात आम्ही फुल आरामात राईड करत आलेलो आहे, काय एकदम टाइमपास करत. आणि ह्या रूम आम्ही इथे आम्हाला भेटलेत बाहेर कोणतरी, सगळं सगळं बंद आहे इथे. तीन वाजता तुम्ही विचार करा काय असेल इथे, पूर्ण फुल बंद.
काहीच नाही, चालूच नव्हतं.
तरी आम्ही दरवाजा एक बाहेर भेटले कोणतरी गाडीत बसलेले होते कारमध्ये, त्यांनी बोलले आहे आतमध्ये कोण, पवार काकी ना, पवार पवार काकू कोणतरी होते.
हा, असं काहीतरी
तर पवार काकीने आम्ही आतून उठवलं, त्या उठल्या आणि मग त्यांनी आम्हाला रूम दिलेली आहे. आणि इथे असं तुम्हाला I D V D सगळ्यांना कंपल्सरी आहे, तुम्हाला I D पाहिजे तर तुम्हाला रूम मिळणार, कारण तिथे I D तुमची तिकडे सेव्ह केली जाते, जमा करून घेतात.
जमा करून घेतात.
तर असा हा दि आता दिवस झालेला मस्त. रात्रीची बऱ्याच दिवसांनी एक राईड करून आलेला आहे. तुला काय वाटलं, तुझं कसं एक्सपिरियन्स आहे रात्रीचा?
फर्स्ट टाइम ratrichi ride केली मी, बेस्ट होती. थोडा रस्ता खराब होता, बराचसा रस्ता चांगला होता.
हां, तिथे मजा आली ना?
तिथे मजा आली.
घाटात मजा आली.
तिथे जाऊन म्हसळा घाट हो ना तो सुपर सुपर मजा आली.
म्हसळा घाट एकदम बेस्ट होता. साईडचे रेड कलरचे जे अ, त्याचे इंडिकेशन होते रस्त्यावरचे, ते एवढे रात्रीच्या त्याच्यामध्ये एवढे भारी वाटत होते खरोखर.
हां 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 एक मध्ये मध्ये ना मी लिटरली ते फॉग लाईट्स होते ते आम्ही बंद करायचो आणि ते हलक्या लाईटवरती पण एवढे चमकायचे, मस्त वाटायचे बघायला.
म्हणजे राईट. हा हा, सुंदर वाटत खरोखर मस्त होती.
सुंदर सुंदर सुंदर. आणि
फर्स्ट टाइम नाईट राईड खरोखर बेस्ट होती. परत नेक्स्ट टाइम परत कधीतरी नाईटची करायची.
करूया करूया आपण परत करणार नाही ते. आणि जे बाकीचे तेरा पंधरा जण ज्यांना नाही गेलेत ना, देव त्यांचं भलं करू. <laughs> मूर्ख माणसं आहेत ती, मूर्ख माणसं. हो म्हणतात आणि नंतर नाही बोलतात. अशा लोकांना मित्रांना जवळ ठेवू नका. तुम्ही एक राईडला तर एकटे जा, दहा जणांना घेऊन गेल्याची गरज नाही आहे. त्या दहा पंधरा जणांना तोंडावर बोलतोय मी, बघतील ते व्हिडिओ माझा.
बघणार व्हिडिओ.
<laughs> चला तर मित्रांनो रजा घेतो. आता झोपतो मस्त की रूम भेटली आहे.
दोन तास तरी झोपायला पाहिजे.
तर ही छोटीशी रूम आम्हाला मिळालेली आहे दोघांसाठी, ठीक आहे. म्हणजे तुम्ही फॅमिली सगळे आला तरी तिघां तिघ म्हणजे एक मुलगा एक आणि तुम्ही दोघं असेल कपल काय असेल तर ओके. ही रूम तुम्हाला अशी दाखवतो. इथे अशी ही रूम आहे छोटीशी. इथे टी व्ही पण दिलेला आहे, वायफाय तिकडे दिलेलं आहे, वायफाय फ्री म्हणून आहे. ओके, तर कृष्णकुंजमध्ये आम्ही थांबलो आहोत आणि आम्ही <laughs> हॉटेलचं नाव नाही बघितलं, आम्ही direct दरवाजा ठोकून आलो आहे.
Krishnakunj holiday home
तर मित्रांनो पुढे भेटूया श्रीवर्धन पार्ट टूमध्ये.
part two.
चला तर good night, good night, good night.
Good night.